नमस्कार. सालाबाद प्रमाणे यावर्षीही मुक्तेश्वर देवालय न्यासाच्या वतीनं मुक्तेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी औसा तालुक्यातील व परिसरातील सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केलेलं होतं. आज या ठिकाणी जवळपास पंधरा हजार लोकांनी या ठिकाणी मंदिरामध्ये येऊन प्रसाद घेतला आणि त्या सर्व लोकांनी आपल्या घरातील जे अ, वृद्ध लोक आहेत, माता पिता जे असतील, त्या लोकांना देखील या ठिकाणाहून डबे घेऊन गेले. म्हणजे एकूण पंचवीस ते तीस हजार लोकांनी आज या ठिकाणी मुक्तेश्वराचा महाप्रसाद आज या ठिकाणी घेतला. या ठिकाणी आम्हाला खूप आनंद वाटतोय की या महाप्रसादाला या मागच्या पंच्याण्णव वर्षापूर्वी सुरुवात झाली, हे शहाण्णवा वर्षी आहे. ही सुरुवात या ठिकाणी बाबूआप्पा वागदरे, गुरुशिदप्पा मुरगे, सीतारामप्पा माशाळे, शिवमूर्तीप्पा कारंजे, साता साताप्पा माशाळे, वीरभद्रप्पा कल्याणी, बाबूआप्पा कोपरे, वैशंकर दादा उटगे या सर्व धुरीणांनी त्या ठिकाणी मागच्या पंच्याण्णव वर्षापूर्वी या ठिकाणी या महाप्रसादाची सुरुवात केली. आणि तीच तो जो महाप्रसाद त्यांनी त्यांच्या काळात सुरू केला तो अवघ्या एक शेर खिरीपासून सुरुवात केली त्याची, एक शेर खीर घालायची. आज आम्ही या ठिकाणी महा- महाप्रसादाचं स्वरूप एवढं मोठं झालेलं आहे की आज या ठिकाणी आम्ही चार क्विंटलची खीर आम्ही या ठिकाणी घालतो. आणि सांगताना आनंद होतोय की हा प्रसाद सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी मंदिरामध्ये येऊन प्रसाद घेतात आणि त्यांनी प्रसाद घेतल्यानंतर जो आम्हाला आनंद होतो तो आम्ही या ठिकाणी व्यक्त करू शकत नाही, एवढं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं.